हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांच्याच घरी दसऱ्याचं साफसफाई चालूच असेल आणि माझीसुद्धा आजपासून मी चालू केलेली आहे. दोन तीन दिवस थोडं थोडं करावं म्हटलं, कारण एकदा काय होत नाही आणि एकदाच एकाच दिवशी करायचं म्हटलं की व्यवस्थितसुद्धा होत नाही. तर मला सग सर्व कपडे गोदड्या जे काही आहेत भांडी वगैरे ते सर्व धुवायचेत. तर आमच्या इकडे दसऱ्याला सर्व घरात जे काही भांडी कपडे आहेत ते नवी जुनी सगळं सर्व जे वापरलेली असते ते सर्व धुतेत. तर तीच आज मग मी दोन गो एक्स्ट्राच्या गोदड्या होत्या आणि दोन ब्लँकेट ते सुद्धा सकाळी धुतलेले. आता नाही म्हटलं तर पाच वाजलेत आणि आता चांगले सुकलेत. ह्या दोन तीन दिवसात ऊनसुद्धा चांगलं पडतंय. अजून दोन दोन दिवस तरी ऊन चांगलं पडलं की सगळी कपडे सुकून निघतील. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मला जायचं होतं बाजारात, आज सोमवारचा आठवडी बाजार असतो, तर थोडंफार काही हे घ्यायचं आहे. आणि बऱ्याच दिवस झालं, मी महिना दीड महिना झाला असेल बाजारातच गेले नाही. तर म्हटलं चला आज काही नवं जुनं बघावं, नवरात्रीचं काही तर घ्यावं, एवढं काही नाही घ्यायचं पण अन्वीसाठी वगैरे काय बघावं. आणि भाजीपालासुद्धा चांगला भेटतो तर भाजीसुद्धा घेऊन यायची. तर आता गोदडी खाली ठेवते आणि नंतर मग मी बाजारात जाते. वातावरण खूप छान झालं आहे. तर इथं छोटा स्टूल दिसला, म्हटलं अन्वीसाठी घ्यावं, आवडेल तिला. आणि भांडीसुद्धा छान छान होते आणि अशा टेम्पोमधून भांडी स्वस्तसुद्धा भेटतात. थोडेसे क्वालिटी तिकडे तिकडे असते पण बरे भेटत. मी खूप दिवस ह्याच्या अगोदर पण यूज केलेले आहेत, अजिबात भांड्याला काय होत नाही. वीस रुपयाला छोटा ग्लास होता तो सुद्धा आवडला, म्हटलं अन्वीसाठी घ्यावा, कारण अगोदर एक होता माझ्याकडे पण तो कुठं गेला काय माहीत. नंतर मग इथं नेल पॉलिश वगैरे बघत होते, कारण एकसुद्धा आता सध्या नेल पॉलिश नव्हते. तर अन्वीला अन्वी काय करते, घेतलं ना रोज लावत बसते आणि जास्त करून मी तर लावतच नाही. क म्हणजे मला आठवत पण नाही मी कधी लावलेली, तुम्हाला तर कधी दिसले पण नसेल. पण अन्वीसाठी म्हटलं घ्यावं, फक्त वीस रुपयाला होते आणि मोठ्या बॉटल्स होत्या, त्यामुळे दोन घेतल्या तिच्यासाठी, कारण लहान मुलीला आवड असते. आता मलासुद्धा अगोदर खूप होती पण आता आता खूप कमी झाली, पण अन्वीला आवडतं मग तिच्यासाठी घेतलं. कुठले घ्यावं हेच कळत नव्हतं. आणि नंतर मग बांगड्यासुद्धा छान छान होत्या होत्या फक्त पन्नास रुपयाला कोणती पण घ्या. चार बांगड्या होत्या, मोत्याच्यासुद्धा होत्या, अशामधून पण होत्या, पण नंतर मला मोत्याच्या दिसल्या अन्वीच्या मापच्या.
एकदा मी खूप शोधल्या अन्वीच्या मापच्या मोत्याच्या, पण तेव्हा मला भेटल्याच नाहीत. पण आता खूप छान छान होत्या तेव्हा, आता म्हटलं घेऊन टाक टाकावं आता दिसलेत तर, कारण नंतर जेव्हा आपल्याला पाहिजे ना तेव्हा आपल्याला भेटत नाहीत. मग अशाच अन्वीला बघत होते कोणत्या बसतेत आणि जरा थोड्याशा मोठ्याच घेतल्या, कारण म्हटलं जास्त दिवस तिला घालता येतील, कारण जास्त करून बांगड्या यूज केल्या जात नाहीत आणि मग तशाच घरात राहतात. कधी लग्नात किंवा सणासुदीलाच ती घालते बांगड्या, छान असा ड्रेस घातल्या. आणि मला सुद्धा घेतल्या, मी घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी काय काय घेतले काय काय नाही. तर इथं मी साईड पर्स बघत होते, कारण माझी अगोदरची खूप जुनी पर्स झाली, त्याचा कलरसुद्धा वरचा निघलेला आहे. तर म्हटलं, आणि कसं होतं बाजारात क दुकानापेक्षा बाजारात खूप स्वस्त भेटतात आपल्याला. बाजारात घ्यायला गेलं की ही पर्स तीनशे साडेतीनशेला असते, ही तर दोनशे अडीचशे रुपये भेटून जात होते. तर एक ब्लॅक कलरची मला खूप आवडलेली आणि छोटीशी होती, त्याच्यामध्ये एक बॉटल छोटीशी किंवा मोबाईल वगैरे बसून जाईल, कारण अन्वीला सोबत असले की मला बॉटल वगैरे पाण्याची छोटी का होईना सोबत घ्यावीच लागते. कुठं बाहेर गेले की मग त्याच मापात मी पर्स घेत असते. तर आता घरी आले, फ्रेश वगैरे झाले. अन्वी घरीच होती, ती अभ्यासाला गेलती आणि थांबते ती. आता मोठ्या मुली आहेत ना त्यांच्यासोबत खेळत वगैरे असते, त्यामुळे एवढं काही नाही. लगेच आले मी आणि मग तीच तीच नको म्हटली, मी म्हटली ती म्हटली मी दीदीसोबत खेळते मम्मी. मग मी येईपर्यंत तिने होमवर्क वगैरे केला. आणि हे बघा ही पर्स आणलेली आहे. पर्समध्ये आणि म्हणते एवढं काय मम्मी भर, कशाची एवढी कागदं आहेत, मॅगीचे आहेत का चॉकलेटचे आहेत, तिला तिला असं वाटत होतं काय हे आहे. आणि परत ती बघायसुद्धा गेली. तर ही आहे पर्स. ही नाही म्हटलं तर दुकानात तीनशे साडेतीनशेला पर्स भेटते, कारण ह्याचं कापड वेगळंच आहे. मला त्या कापडाचं पण त्यांनी नाव सांगितलेलं पण लक्षात नाही. आपण धुवूसुद्धा शकतो आणि कप्पे खूप आहेत. मला पर्सला कप्पे असलेले खूप आवडते, कापडसुद्धा चांगलं होतं आणि हे आपण वॉशसुद्धा करू शकतो. तर अन्वीला दाखवत होते, बघत होते मी पण, कारण त्यांनी दुसरी खोलून दाखवलेली, ही काही नव्हती खोलून दाखवली. आतमध्ये सुद्धा एक चोर कप्पा आहे, पण आता चोर कप्प्याचा काहीच उपयोग होत नाही, कारण जास्त करून कॅश आपल्यापाशी नसतेच. मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे जेव्हापासून चालू झाले तेव्हापासून मोबाईलमध्येच असते, पैशाचं एवढं हेच येत नाही कॅशचं. पण बरं पडतं बाहेर वगैरे गेले की काय मोबाईल वगैरे ठेवायचं म्हटलं तर. आणि हा एक छोटासा स्टूल आणला आहे, अन्वीला खूप आवडला, फक्त वीस रुपयाचा आहे. बघूया आता किती दिवस टिकतोय काय, पण वीस रुपयाचं पैशाच्या मानाने बरं आहे. तर आता तिने बसून बघितलं, आता ती काही उठणार नाही थोड्या वेळ तरी. एखादी नवी वस्तू आणली ना ती लहान मुलं दिवसभर तरी त्याच्यावर उठत नाहीत किंवा आणि नंतर मग त्याच्याकडे बघतसुद्धा नाहीत असं होतं. तर हे छोटा ग्लास आणलेला आहे अन्वीसाठी, फ हा सुद्धा वीस रुपयाचाच आहे. नंतर मग एक क्लिप आणला आहे आणि काय परत तिच्यासाठी हे एक क्लच माझ्यासाठी आणलेला आहे वीस रुपयाचं, छान आहे, क्वालिटीसुद्धा मस्त आहे. मी हाच क्लच जेव्हा तुळशीबागेत गेलते ना तेव्हा तीस का चाळीस रुपयाला घेतलेला. असा क्लच जरा मी कमी लावते, बनाना क्लच मला लावता येतात असे व्यवस्थित असे बसले जात नाहीत, पण तरीसुद्धा छान वाटला म्हणून घेतला. आणि हे दोन नेल पॉलिश अन्वीला दाखवत होते कसं दिसते सांग. तर अन्वीचं चाललेलं तिच्या आवडीचं काय आणलं ना खूप खुश होते आणि सगळ्याच गोष्टीला छान म्हणते. नाही तर मग तिच्या आवडीचं काही नसलं किंवा तिला काय बाहेर गेलं की आणलं नाही की मग आपलं काय खरं नाही. आणि दोघीला सेम मोत्याच्या बांगड्या आणल्या, अन्वीला आणि मला, कारण मला सुद्धा मोत्याच्या बांगड्या हिरव्या बांगड्यामध्ये आव घा घालायला आवडतात आणि अन्वीसाठी सुद्धा आणलेत. तर तिला लाल पेरू आवडते, तर जास्त करून लाल पेरू इथं खाली भेटत नाही, जेव्हा बाजार असतो तेव्हाच भेटतात. तर म्हणून तिच्यासाठी सुद्धा पेरू घेऊन आले आणि अन्वीला म्हणत होते हे तुझ्यासाठी हे माझ्यासाठी, तर सेम सेम आहे, खूप छान भेटला. हा सुद्धा दुकानात महाग भेटतात पण तिथं फक्त पन्नास रुपयाला. अन्वीची सुद्धा आणि माझ्यासुद्धा बघत होते आता अन्वीला बसते की नाही, कारण थोडीशी मोठी साईज आणली. आणि एक कुंडीसुद्धा आणली जी मनी प्लांटला मी म्हटलं आता घरामध्ये ठेवावं, कारण कपडे वगैरे सुकायला टाकायचं म्हटलं की खिडकीमध्ये व्यवस्थित असे ये ना, ती खिडकीमध्ये मनी प्लांट ठेवले आणि खूप मोठे झाले, त्यासाठी म्हटले आता घरामध्ये ठेवा. आणि अशी कलरमध्ये कुंडी घेऊन आले. तर अशी होती काही छोटीशी अशी Shopping. आणि बाकीचं काही भाजीपाला वगैरे आणलं दोन तीन दिवसाचा. तर चला आता बाकीसुद्धा आवरते, कारण आता उशीर झाला आहे, आठ वाजत आले, स्वयंपाक वगैरे आवरायचे आणि कपडेसुद्धा धुवायचे. तर आता तुम्ही म्हणसाल कपडे आता, तर दुपारी जेवढं पाणी होतं तेवढं मी यूज केलं गोधड्या वगैरे धुवायला. पण आता जे राहिलेत कपडे म्हणजे खू भरपूर कपडे आहेत, सगळेच कपडे धुवायचे आहेत कपाटातले जेवढे आहेत तेवढे. तर आता ते म्हटलं आता पाणी आलं की धुवून घ्यावे, कारण आता आठ वाजता पाणी येतं. दुपारी काय केलं मी, जे गोधड्या होत्या ना ती धुवून काढल्या, जे एक्स्ट्राच्या आहेत, अजून जे डेली यूज करतो ते आहेत तशाच ब्लँकेट वगैरे, पण ते म्हटलं शेवटी धुवाव्या. आणि नंतर मग मी ते गोधड्या सुकायला टाकल्या टेरेसला. आणि नंतर मग बेडच्या आतला सर्व पसारा आहे ना, जी न लागणारी भांडी वस्तू जे आहेत ना त्या बेडमध्ये ठेवले, ते सर्व साईडला काढून, ते काही शूट घेतलं नाही मी. आणि नंतर मग ते सर्व साईडला काढून बेड अगदी व्यवस्थित असं पुसून वगैरे घेतलं, झाडून घेतला आणि व्यवस्थित असं ज्या त्या ठिकाणी व्यवस्थित पसारा ठेवला. आता साईडला पाळणा दिसत असेल तो अन्वीचा लहानपणीचा पाळणा आहे, तो सुद्धा आता खूप असा तांबरला आहे, कारण जेव्हा आम्ही घराचं रिनोव्हेशन केलं होतं ना तेव्हा तो पाळणा असा बाहेर गॅलरीत ठेवलेला आणि त्याच्या पाऊस वगैरे पाणी वगैरे पडल्यामुळे त्याला असं म्हणजे खूप तांबरला आहे आणि झिजला आहे सुद्धा. तर म्हटलं आता तो भंगारात द्यावा, कारण आता त्याचा काही उपयोग पण नाही, खूप हे झाला आहे. आणि मग त्यासाठी मी साईडला काढून ठेवला बेडमधून. तर आता आता म्हटलं पहिल्यांदा माझी कपडे आहेत ना डेली यूजची ती आधी धुवून काढावी आणि नंतर मग उद्या साड्या वगैरे. तर पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, पावसाळा असूनसुद्धा चोवीस तास वगैरे पाणी नसतं, संध्याकाळी फक्त वीस मिनटं पाणी येतं. तर आता पाणी आले की जेवढे कपडे आहेत तेवढी काढले साईडला, तेवढी पिळून घ्यावी आणि नंतर मग बाकीचं पाणी जे शिल्लक भरून ठेवावं, कारण उद्यासुद्धा मला कपडे धुवायचे आहेत, अन्वीचे आहेत, माझेसुद्धा नवीन साड्या जे घातलेले आहेत म्हणजे जी नवीन आहेत कोरी ती काही धुत नाही, फक्त जी घातलेली कपडे आहेत ते धुवून काढणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.